नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शर्यत क्रांती या युट्यूब चॅनलमध्ये. आज आपण मौजे तिरकवाडी, तालुका फलटण या ठिकाणी आलेलो आहोत. आज अ, तिरकवाडी येथे श्री गणेश फेस्टिवल निमित्त भव्य दिव्य असं ओपन बैलगाडा शर्यतींचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूया की कोणकोणते बैल या मैदानासाठी दाखल झालेले आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
अमन शेख.
गाव कोणतं?
निरावागस.
बरं, आज अ, कोणता घेऊन आलाय तुम्ही?
कृष्णा.
कृष्णा. आज कृष्णाला पायरा कोणाबर केलाय?
सर्जा, शिरवलीचा सर्जा.
शिरवलीचा सर्जा आहे का? कृष्णा आणि सर्जा आज पहिल्यांदाच एकत्र पळतायत की अगोदर पळवलेत?
पहिल्यांदाच एकत्र पळत.
कसं काय पायऱ्याचं नियोजन झालं?
आबांनीच केलं.
आबांनीच केलंय काय?
हा.
का आणि अं, कृष्णाला आजपर्यंतचे निकाल काय काय आहेत?
अं, तीन चार मैदानात हाणला, गट पास आहे.
गटपास झालेला आहे.
हा.
बर, आणि आज कोणत्या गटाला पळवायचा विचार आहे?
तिसऱ्या का चौथ्या गटात चिट्टी.
बर, आणि कृष्णाचं वैशिष्ट्य काय? कोणत्या खांदी पळतोय?
डावी.
डावी नाही, पब्लिकला गाडी लागली तरी?
एक खांदी पब्लिकने डावी.
बर, डावीला पब्लिक पब्लिकनं सुद्धा एकदम ठाम आहे.
फिट फिट हा.
आणि सुट्टीला तर कसं आहे, तळ वगैरे कसा आहे त्याचा?
तळ बी खूप आहे. लवकर जातो.
चांगला आहे एकदम.
हा.
मग ज्यावेळेस तुम्हाला कृष्णाला पायरा शोधायचा असतो त्यावेळेस अं, काय गोष्टी तुम्ही विचारात घेता?
काय नाही, आता स्वतः म्हणजे खूप अं, जणांचे फोन येतात आबांना, बाबा बैल द्या, चांगला पोहतोय बैल, नवीन खरेदी आहे, चांगले पोहतोय, त्यासाठी फोन भरपूर येतात आबांना.
हा. आज मैदानात अपेक्षा काय ठेवलेत?
अं, अपेक्षा खूप काय आहेत, कृष्णा आज पूर्ण करेन असं वाटतंय.
चालेल दादा, शुभेच्छा मैदानासाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या बरोबर महाराष्ट्रातले तरुण आणि तडफदार असे सुट्टी मेकर तुषारभाऊ साबळे आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज अं, कोणकोणत्या बैलांचं नियोजन आहे आपल्याकडे?
अं, कबाली आज घरचीच गाडी.
बर, कबाली आणि कोण पळते?
कबीरा.
कबीरा.
घरचीच गाडी.
बर, कबीरा आणि कबाली किती वेळा पळवलेत एकत्र?
ही पहिल्यांदाच आत्ता नवीन घेतला कोणी.
अं, कधी झाली खरेदी कबीराची?
एक अं, दहा पंधरा दिवस झाले.
दहा पंधरा दिवसापूर्वी. आणि पहिलंच मैदान आहे का?
अं, दुसरं मैदान आहे.
दुसरं मैदान.
त्या दिवशी थोडक्यात मार खाल्ला कोरेगावला सेमीला, गट काढला होता.
बर बर, आणि आज कबाली बरोबर पहिल्यांदाच पळतोय. मग घरचे जोड पहिल्यांदाच पळवायचा विचार.
पहिल्यांदाच आज घरची गाडी. हो.
कोणत्या गटाला?
अं, चालले अजून आहेत दोन तीन पावते आहेत.
बर, आणि आता कबाली तर सगळ्यांना माहिती, पण सोन्याबद्दल तर- कबीराबद्दल थोडस सांगा ना, काय वैशिष्ट्य आहे त्याचं?
हम्म. हो. कबीरा काय दोन्ही खांदी कडाचा बैल.
दोन्ही खांदी कडच आहे.
कडच आहे, कडच.
बर, कडनं आता भरपूर बैल पळतात, पण अं, त्यासाठी काय सेपरेट ट्रेनिंग वगैरे काय गरज असते काय?
अं, नाही तसं तर काय आम्हाला तर नाही जाणवलं कवा, कारण आम्ही फेर
कारण बरेच गाडा मालक म्हणतात आमचा आतनच पळतो, बाहेर नाही पळत.
म्हणजे आमच्या बैलाला फेरच कडणे असतात महत्वाचे.
अच्छा.
ते बैल कडणे पोहतो.
बर, आणि आता कबालीचं वैशिष्ट्य सांगा, सुट्टीला कसा आहे बैल?
म्हणजे सुट्टीला शहाणाच आहे तसा, तर व्यवस्थित उभा उभा राहतो काय नाही.
हा. आणि कबीरा कसा आहे?
ते बी शहाणाच आहे.
बर, आज आता अपेक्षा काय आहे घरच्या जोडीकडून?
बघू आता काय नशिबात असल्या ते होणारच की.
चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
अ, रवी कडाळे.
गाव कोणतं?
पाडेगाव.
बरं, आज कोणकोणते घेऊन आलाय मैदानात?
तो सर्जन, तो लक्ष आहे.
सर्जा आणि लक्ष. आज घरचीच जोड पळवायचा विचार आहे का?
नाही, बैल आहे दुईला.
अच्छा, दोन्हीला पैरे वेगळे आहेत.
हो.
सर्जाला कोण आहे पायऱ्यात?
ते पुण्या कुठलीच आहे, ड्रायव्हरने नियोजन केलं.
बरं, आणि मग दो- दोन्हीला पुण्या साईडचेच बैल आहेत काय?
हो, दोन्ही.
कोणत्या गटाला पळवायचा विचार आहे?
एक एक मध्ये या आणि एक सात मध्ये या.
बर, आणि कसं काय पायऱ्यांचं नियोजन करण्यात आलं?
पाय- पायऱ्याचं ते ड्रायव्हरनेच केलं.
ड्रायव्हरनच केलंय.
हा.
बरं, अं, ही घरचीच जोड आहे ना तुमची?
हो, घरची घरची.
अं, घरी किती आहेत दावणीला अजून?
नाही, ही दोनच आहे तेवढी.
दोनच आहेत.
हा.
काय काय निकाल दिले त्यांनी आजपर्यंत?
निकाल आता त्या दिवशी आपलं धर्मपुरेला झालं का नाही, तेव्हा त्यांनी एक नंबर केलता तिथं.
हा. कोणी?
हे लक्षाने.
लक्षाने एक नंबर केलेला. त्यावेळेस पायरा कोण होता त्याचा?
तो बावकलवाडीचा बावऱ्या.
बर, आणि नॉर्मली आता ज्यावेळेस अं, बैल तुम्ही मैदानात घेऊन येता त्यावेळेस अं, नियोजन वगैरे कशा पद्धतीने केलं जाते तुमचं?
हा. नियोजन काय आता ते आमचं चालतं सगळ्यांचं नियोजन घेऊन.
बर.
काय काय पैरे नाही गावले की मग आम्ही घरचे सांगतो.
पायऱ्याला काय अडचण येते काय?
येत्यात बऱ्याच, पण आता काय करायचं, न- नाही दिलं की मग आपली घरची आणायची.
बर, म्हणजे घरचा जोड असलेल्याचा तो फायदा आहे की पायऱ्याला काही नाही मिळालं की मग आपला घरचा जोड पळतोय.
हा. हो, तरी आप- हा.
ही घरची जोड किती वेळा पळवली आजपर्यंत?
लय वेळा पावले.
मग काय गट वगैरे निघतात सेमी?
गट हे निघत्यात, सीमेला मार खाते गाडी घरची.
बर बर, मग काहीतरी थोडीशी अडचण आहे, उन्नीस बीस चालतं तेवढं.
हा, हे आज हो.
आज अपेक्षा काय आहेत? आता दोन गाड्या पळणार आहेत.
दुईपैकी एक तरी राहावं ही अपेक्षा आहे आपली.
चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.
हा हा, thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
इरफान.
गाव कोणतं?
हे सोमेश्वर.
बर, आज कोणता घेऊन आलाय हा?
सुंदरन बावरे आणले.
सुंदर आणि बावऱ्या.
हा.
आज अं, हीच जोड पळवायची का पैरे वेगवेगळे?
नाही, पैरे वेगळी.
सुंदरला कोण आहे आज पायऱ्यात?
ती इथलाच बैल आहे.
बर, आणि कसं काय नियोजन झालं?
चेतक म्हणून. ती ड्रायव्हरने केलं.
बर, आणि बावऱ्याला कोण पायरा असणार आहे?
त्याला चकमक पळायचा.
चकमक कुठला आहे?
शिरसवासीकरांचा.
बरं, आता ही जोड अं, म्हणजे दोन्हीचे पैरे आहेत, हे पहिल्यांदाच पळतायत का अगोदर पळवलेत गाड्या?
नाही ना, पहिल्यांदाच पळाला.
पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच.
काय वाटतं असं, म्हणजे पहिल्यांदाच पळायचं म्हणल्यानंतर काय अडचण जाणवते का बैलांना?
नाही, बैल दोन्ही खांदे आमची बाहेर न पाहिजे, त्यामुळे काय अडचण वाटत नाही.
म्हणजे अं, चारी खांदी फिट असल्यामुळे काही टेन्शन नाही.
चार बाहेर. हा, कुठनं बी हाना, काय अडचण नाही.
बरं, आज अं, सुंदर आणि बावऱ्या कोणकोणत्या गटात पळवायचा विचार आहे?
आता ती दुसऱ्या गटात पळेल आणि पळला तर स- सोळाव्यात पळेल.
सोळाव्यात पळेल काय? काय आता दोन गाड्या आहेत, अपेक्षा काय ठेवलेत मैदानात?
काय आता नशिबाच्या पुढे काय.
बरं, आपल्याकडे ह्या दोन्हींचे गुलाल किती झालेत?
ह्या गाडीच बोर मध्ये राहिली होती गाडी.
बर.
आता परत बोरबाग चालू झाला की परत हाईच गाडी हाणायची.
हा, हीच गाडी तिकडे पळणार. एकत्र किती वेळा पळवली ही जोड?
एकदाच पळली होती, तिथं राहिली होती गाडी. आता परत तिथंच बोरबाग चालू झाला की सुरुवात करायची घरच्या गाडी.
बर बर, चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
शुभेच्छा.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
संग्राम कोळी, वाघिरी.
बर, आणि आज कोणता घेऊन आलाय तुम्ही?
चिमण्या वाघिरी.
चिमण्या, वाघेरीकरांचा चिमण्या.
हम्म.
आज अं, चिमण्याला पायरा कोणा बरं आहे?
डवळेश्वर सुंदर आहे.
बर का, आणि सुंदर आणि चिमण्या आज पहिल्यांदाच पळणार आहेत की अगोदर पळाले?
पहिल्यांदा पहिल्यांदा हो.
पहिल्यांदाच. कसं काय नियोजन करण्यात आलं?
बुवानी केले आमच्या.
बर, आणि अं, कोणत्या गटाला पळवायचा विचार आहे?
अं, अकराव्या गटात आहे.
अकराव्या गटात आहे का? अं, चिमण्याच्या अगोदर काय काय निकाल आहेत आपल्याकडे?
दोन नंबर फाट. हा,
निकाल काय काय झालेत? गुलाल वगैरे किती आहेत?
गुलाल आता लोणीत झाला एक.
लोणीमध्ये एक गुलाल झालाय. त्यावेळेस कुणाबरोबर पायरा होता?
त्यावेळेस अं, आमचा शाळेगावचा बैल होता.
शाळगावचाच बैल होता का?
हो.
बर, आणि आज आता या मैदानामध्ये सुंदर बरं पळणार आहे.
हो.
अपेक्षा काय ठेवली मैदानात?
काय गुलालाचीच, दुसरी काय दावा.
चालेल दादा, शुभेच्छा मैदानासाठी.
धन्यवाद.
नमस्कार.
आपलं नाव?
गणेश जायगुडे.
गाव कोणतं?
निरा.
बरं, आज कोणता घेऊन आलाय?
मास घेऊन आलो.
मास. मासला आज पायरा कोणाचा केलाय?
मासचा पायरा दाजीनच केलेला आहे.
बर.
म्हणजे अजून हे नाही, ओपन नाही केलेलं.
बर बर आणि कोणत्या गटाला पळवायचा विचार आहे?
अजून नाही तसं काय फिक्स केलेलं.
बर, आज अं, मास आणि जो पायरा आहे तो पहिल्यांदाच पळणार आहे का अगोदर पळ कसं काय नियोजन झालंय?
हा, पहिल्यांदाच पाळणार आहे. ते दाजीन ड्रायव्हरने केलेलं आहे, संभागाव तासगावच्या.
बर, त्यांनीच केलेलं आहे नियोजन.
हा.
मासचं वैशिष्ट्य काय आहे? कोणत्या खांदी पळतोय?
दोन्ही खांदी फुल पळतो. सलग तीन मैदानचा फायनलचा मानकरी.
कुठले कुठले?
मोराळ मायणी, भुईंज आणि हे परवा कुठलं झालं रे?
बर, आता गुलाल म्हणजे माससाठी नवीन नाही, भरपूर गुलाल त्याने घेतले.
हो हो. आपण वीस दिवसात घेतले, तीन दिवस तीन फायनल गुलाल आहे.
म्हणजे आता खरेदी आहे का हा?
नवीन खरेदी.
नवीन खरेदी. कधी झाली खरेदी?
हो, नवीन. हे वीस पंचवीस दिवस झाले खरेदी केलेली.
बर, कुणाकडून घेतलेला?
हे सोनू म्हणून कुसूर डोंबाळ यांच्याकडून.
त्यांच्याकडून का?
हम्म.
मग काय बघून घेतलेलं, काय वैशिष्ट्य तुम्हाला जाणवलं की मांस खरेदी करावी म्हणून?
हा माझभर आपला गेल्या वर्षी शंकरपाळ्या पळत होता.
बर.
शंकरपाळ्याने मागची गाडी चांगली पळायची.
हा.
तीन चार टू व्हीलर गेल्या वर्षी आम्ही जिंकलेली ह्याच्यावर, म्हणून हा बैल घेतला आपण.
बर. बर, मग मासची सांगू शकता कितीला खरेदी झाली?
मागची पाच लाख रुपयाला खरेदी केली.
पाच लाखाला.
कैलासवासी बाबू दगडे पाटील निरेकरांची.
बर, आणि आता तुमच्याकडून वीस दिवस झाले आणि वीस दिवसात तीन गुलाल दिले.
हो, तीन गुलाल दिले.
मग आज या मैदानामध्ये काय अपेक्षा आहे?
आज बी गुलालच करणार.
मग तुम्हाला असं मास लकी झालं का वाटतंय का? कारण आला की लगेच दावणीला गुलालच चालू झाले सगळे.
हो, लगेच मास. हो, गुलालच.
मासच्या अगोदर तुमच्याकडे शंकरपाळ्या होता.
कुशे पुसेगावात बी आपण पळवला तर गट काढला होता, भारत हे होता गटाला, आणि सीमेला हे होता कॉकटेल आणि हे मथुर होता.
हा, मथुर होते.
त्यांच्यात आपल्या आणि त्यांच्यात आपली टाकाटाकी झाली.
बर बर, मग तेवढं उन्नीस बीस चालूच असतं.
हो
शर्यत आहे म्हणल्यावर एक जिंकणार एक हारणार आहे.
हो.
मग अं, तुमची आवडती मैदान कुठली ह्या तीन मध्ये मासनं काढून दिलेली?
अं, मोराळ मायणी.
का हो, काय वैशिष्ट्य त्यावेळेस जाणवलं?
मोराळ चांगलं म्हणजे अं, वर्षभर त्या बैलाला गुलाल नव्हता.
हा.
गेल्या वर्षी आपल्याच बैलाने त्याला गुलाल दिलता, म्हणजे तो बैल वर्षभर त्याला गट बी नव्हता.
हा,
त्या मैदानाला त्यांनी डायरेक्ट घेऊन गुलालात राहिला.
गुलालात राहिलं.
हो.
चालेल दादा, शुभेच्छा मैदानासाठी तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, मिलिटरी अपशिंगे सातारा यांचा मोत्या या तिरकवाडीच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. दादा, आज मोत्याचा पैरा कोणाबर आहे? फलटण मधला आहे का? अं, नाव काय त्याचं? बर, जोडीदाराच आहे का? कोणत्या गटाला पळवायचा विचार आहे? बर, अठरा किंवा तेवीस मध्ये. चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.